माझे नाही राहत. वा वा वा, स्वतःचे शूज ठेवून झाले, माझे नाही राहत. अरे वा वा वा.
हे नाही राहत खरंच.
ए ठेवा, नाही तर तुमचे बाहेर काढून फेकून टाका. हा शूज घालून आज ट्रेडमिलची वाटच आहे, तुकडे पडणार आहेत आज ट्रेडमिलचे.
अरे देवा,
ठेव ना एकावर एक, काय होतं त्याला, काय नाही होत, एकावर एक ठेवायचे असं अंगास.
शी घाण. माझ्या आईशीला डो
<laughs> डो ड ड कसा आलं ओरिजिनल. हा सो गाईज बघितलं ना ओरिजिनल. हे कॅमेऱ्याच्या मागे मला सहन करायला लागतंय. <laughs> नशीब कॅमेरा बघून तरी थांबलीस, आता तरी लोकांना कळलं, काहीच समजलं ना. हे रोज सहन करतोय बॅक कॅमेरा, हे सगळं ऑन कॅमेरा, फक्त नवीन डमरू घेऊन द्यायचं हेच म्हणायचं होतं ना.
कारण की तिची बॅग आहे.
हो पण नीट म्हणू शकत होतीस ना, माझ्या आईशीला किंवा माझ्या आईला नवीन डमरू घेऊन द्यायचं.
ए चला, वाजले किती वाजले?
माझ्या आईशीला डॉ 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 डॉ.
ए मोराला.
आज एकदम प्रॉपर जिमला बॅग बिग घेऊन असं जिमवाली वाटायला लागलेस. हा है ना, शिल्पा शेट्टीच्या मागं आता तुमचाच नंबर आहे. आता आपल्याला मारायचं आहे ट्रायसेप, ठीक आहे. सो एक पाय असा सपोर्टला ठेवायचा इथे आणि असा मागे फिरायचा, ठीक आहे. असं फिरलीस की तुला जो कम्फर्टेबल वाटेल तो पाय सपोर्टला इथे मागे घ्यायचा सपोर्ट, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर हा सेट असा मारायचा, कोपऱ्याच्या पुढे हात हलले पाहिजे, ओके, कोपऱ्याच्या पुढे, नाहीतर असं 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 नाही मारायचं, ठीक आहे.
हम्म.
कोपऱ्याच्या पुढे हात. चल कम करा स्टार्ट. कसं सांगितलेलं, हां एक पाय सपोर्टला, आता फिरा.
लेफ्ट राईट
पाय पाय लेफ्ट ठेवायचा आणि लेफ्ट साईडनेच फिरायचा.
ते नाही सांगितलं.
स्वतःला काय पिळगटवून घेतेस अशी वेणीसारखी. हां हां आता फिरा, परफेक्ट. टेक अ पोझिशन. पाय पाय सरळ कर. हां ओके. आणि थोडंसं बेंड व्हा, थोडंसं बेंड खाली, पाय बेंड नाही, तुम्ही बेंड व्हा, कमरेतून बेंड व्हा. हां हात खाली घ्या, परफेक्ट. आता कपाळाशी घेऊन हात क्लोज करा थोडेसे, हात क्लोज, ते हात क्लोज नाही, कोपरं क्लोज करा, सॉरी हे कोपरे क्लोज करा. आता घ्या समोर पुल करा, ओके. मान खाली कर, हां परफेक्ट परफेक्ट. कोपरे क्लोज कर, हां परफेक्ट परफेक्ट. पूर्ण सोड पुढे. हां, हेच मागे. परफेक्ट. ओके, घ्या पुढचा सेट घ्या.
थांबा जरा.
थांबा जरा, थांबायचं नाही इकडे, थांबायचं नाही. चला घ्या पटापट, बायसेप मारायला घ्या. पंचेचाळीस सेकंद झाले, पंचेचाळीस सेकंद. चला शेवटची पाच सेकंद शिल्लक आहेत.
दोन सेकंड.
फास्ट. कानाच्या रेषेत. परफेक्ट. अप. परफेक्ट. कानाच्या रेषेत खाली येऊ द्या पटापट. हां, अप. वरती जुळवायचे डंबेल्स. हां, खाली घेताना स्प्रेड करायचे. परफेक्ट, एकदम परफेक्ट. सगळ्या वस्तू घ्या. सो गाईज, आमची एक्सरसाइज झाली आहे जस्ट. आज आम्हाला लेट झालं जास्त, आत्ता वाजले दहा. सकाळी जरा उठायला लेट झालं. सो आता आम्ही निघतोय. मॅडमला ट्रेनिंग देण्या देण्यात माझी एक्सरसाइज राहून जाते आहे, पण ठीक आहे, त्यांचं सध्या ट्रेनिंग देणं इम्पॉर्टंट आहे. त्यांची बॉडी आता आम्हाला बनवायची, ॲथलीटला उतरणार आहेत ते आता. सो गाईज, तुम्हाला लॉजिक सांगतो मॅडमचं आता. ही जी कुड्याच्या फुलांची भाजी आहे ही सुकट टाकून केलेली होती. सो मॅडमनी ती का नाही खाल्ली, कारण की बुध काय ते काल गुरुवार होता, गुरुवार होता म्हणून त्यांनी सुकट टाकलेली भाजी खाल्ली नाही. आणि काल संध्याकाळी त्यांनी गुरुवार असून शॉर्मा खाल्ला, म्हणजे बाहेर तो चिकन शॉर्मा खाल्ला, तो खाल्ला तुम्हाला. हा, हे कुठलं शास्त्र आहे तुमचं? कारण द्यायची खाली फुकट
घरी नाही खायचं, बाहेर खाल्लं.
बाहेर चाललं. सो आज येते आमची मम्मी. सो मम्मीला पिकअप करायला मी आलोय आता. वल्लभनगर स्टँडला येते बसने. सो तिथे आता पिकअप करायला चाललोय आम्ही. सागर आहे आणि दीदी आहे आणि मी आहे. सो मम्मी बरेच दिवसानंतर येते. ॲक्च्युली ती येते मावशीच्या पोरग्याचं लग्न आहे परवा, सो त्याच्यासाठी ती आली आहे. सो तिला आता पिकअप करायचं आहे आपल्याला. सो चलो let's go.
फोन जा तोपर्यंत याल तुम्ही.
कशा बसलेत बघा. सो गाईज कंटाळलेत बिचाऱ्या, खूप दिवसभर ट्रॅव्हलिंग केले दिवसभर.
Mummy, how was your journey? थांबा, आलोय.
झाला पुण्याचा प्रवास. पुणे कसं वाटलं मम्मी?
माझी मम्मा मम्मा.
आता कशाला रे तुला mamma?
So guys actually mummy भरपूर त्रासली आमची. ऍक्च्युली बसचं रिझर्वेशन मिळालं नाही, त्याच्यामुळे तिला प्रायव्हेट बसने यायला लागलं. सो प्रायव्हेट बसने जास्त उशीर केला. सकाळी दहा वाजल्यापासून ती बसमध्येच होती, ती आता सात वाजता पोहोचली इथे.
बाई गेलात का? आम्ही निघालोय.
आणि इथून परत आता एक तास ट्रॅ ट्रॅव्हलिंग आहे, त्याच्यामुळे ती जराशी वैतागली आहे.
जाऊन आलोय आम्ही, निघालो, अर्ध्या तासात पोचू.
फायनली आम्ही पोहोचलोय बिल्डिंगमध्ये. आमचा कुली पुढे बॅग घेऊन चाललाय. हम्म, तर मम्मी
Happy Mother's Day.
Happy Mother Day.
Mother's Day.
Chocobar विचलत लवकर लवकर.
या बसा. बहिणी उचला.
चोकोबार विचलत.
मदर्स डेच्या बरोबर मुहूर्तावर आलेस नक्की, म्हणून आज मदर्स डे आहे.
आइए पधारिये.
आपका स्वागत है.
फ्रेश मम्मी आमची इंग्लिश बोलायला लागली.
ए ए पण इथेच ठेवा आता तो.
सुरक्षा, आपण कधी आला?
पाणी नको.
हो तुम्ही आहात, हो तुम्ही पुढे हो.
हात लावा कुणी पकडा.
आपण काळोख करा मम्मीला असा घेरा.
खाली या.
हे मला दिसू दे, मी मम्मीचं बाळ आहे.
खाली.
आता काय म्हणाल? Happy birthday.
happy birthday तर बोलणारच ना.
Happy Mother's Day.
Happy Mother's Day mummy.
Stay always happy.
Happy Mother's Day.
थांबा.
किती आता आठ पीस करणार आहे.
थांब ना,
चोकोबार फक्त वर घे.
थांब रे.
मी भरवतो, थांब.
किती जण आहेत का?
थांबा, नका भरू, हे भरवतो मी, थांबा.
चोकोबार.
हा येस, चोकोबार. हा बघ, चाव.
चाव ना.
वहिनीसारख्या. Not jokes,
हम्म.
not jokes.
अरे मला वाटलं खरोखर चोकोबार आहे हा.
पावाच आहे चोकोबार कोण ठेवेल?
चॉकलेट्स आहे, चॉकलेट आहे.
तू बाजूला हो, हिला राहू दे आधी. ह्या दोघींना बरं ह्या सेवा करणार आहेत. ही काय जाईल आता नवऱ्याकडं.
तुम्हाला ठेवून जाते ती कशाला.
चांगलं आहे टेस्ट.
परवा आम्ही आज आणणार साईच्या बर्थडेला.
हम्म.
राजा या.
त्यांना नको वाटत.
तुला नको?
मी खातो. मी थांबा, तुम्ही तुम्ही खाऊन घ्या.
नाही नको मला.
चोकोबार हवाय.
तुम्ही खाऊन घ्या.
धर.
अरे घे.
हो, चोकोबार हवाय का?
हा ना.
थांबा, गोड.
जे इकडे कापायचं ते जेवल्यावर खायचा.
दादा
कडू लागला ग.
तू आवडता नाहीस. सगळ्यांचा
धर बच्चू.
बच्चूचा बच्चू यायला वेळ झाले झाले आणि बच्चू बच्चू काय म्हणतोय?
हे बाई उघड गॅलरी, उघड उघड बाहेर.
अंधार आहे सगळं दिसतं.
हा
अंधार आहे.
अंधार आहे, खाली बघ, वाकून बघ. नको केवढीच्या खेळण्यातले दिसतात ना गाड्या. मला पण असं चक्कर आल्यासारखं करतं कधी कधी. चांदो बघ, चांदो. अरे लपला नाही, हाय नाही, हाय हाय.
म्हणून तुला सांगितलं चाललाय, लपत चाललाय लपत.